हाय गाईज, आज माझ्या मम्मीने आंबट चुक्याची डाळ बनवली आहे. त्याच्यासाठी तुरीची डाळ घेतली आहे आणि नंतर टमाटर आणि मिरची कट करून घेतलं आहे. नंतर टमाटर आणि मिरची त्या कुकरमध्ये टाकून घेतलं आहे. नंतर त्याच्यामध्ये आंबट चुका टाकला आहे. नंतर हळद आणि मीठ टाकून घेतलं आहे. नंतर 4-5 शिट्ट्या त्याला होऊ द्यायच्या. ते झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल टाकून लसूण आणि कढीपत्ता टाकायचं. ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरा, धने जिरा मसाला आणि गरम मसाला टाकून घ्यायचा. नंतर जी डाळ आहे ती टाकून घ्यायची, शिजवलेली डाळ, आणि वरतून कोथिंबीर टाकायचा. कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं शिजवून घ्यायचं. नंतर एका प्लेटमध्ये आपण त्याला सर्व करून घेऊया. ते झाल्यानंतर मी आणि आता गुड्डू टेस्ट करणार आणि हे खूप छान झाली आहे. बाय.